महापुरुषांच्या इतिहासातील प्रेरणा घेऊन वर्तमानात संघर्ष करावा लागेल, श्याम खडेलोटे यांचे प्रतिपादन. विज्ञानवादी विद्रोही संत रविदास महाराज यांच्या कार्यकाळात जात धर्म व्यवस्था नांदत होती. ती व्यवस्था मुळासकट नष्ट करण्यासाठी आणि समतेचे राज्य प्रस्थापित करण्यासाठी संत रविदासांनी आयुष्यभर संघर्ष केला आहे. या महापुरुषाच्या इतिहासातील प्रेरणा घेऊन आजच्या वर्तमानात संघर्ष युवकांना करावा लागेल, असे प्रखर मत विचारवंत श्याम खडेलोटे यांनी आयोजित जयंती महोत्सवात व्यक्त केले. नायगाव शहरातील लिटल स्टेप इंग्लिश स्कूल येथे आयोजित गुरु रविदास सार्वजनिक जयंती महोत्सव प्रसंगी अध्यक्षस्थानी उपनगराध्यक्ष विजय पाटील चव्हाण, अभ्यासक श्याम खडेलोटे, चर्मकार महासंघाचे माधव गायकवाड, राज्यसचिव रमेशचंद्र हराळे, रवींद्र भालेराव, डॉ. शिवाजी कागडे, पंकज पाटील चव्हाण, नगराध्यक्ष संजय पाटील चव्हाण, नारायणराव जाधव, माणिक पाटील चव्हाण, बाळासाहेब पांडे, मधुकर गिरगावकर, व्यंकट कांबळे, विठ्ठल वाघमारे, केरबा गंगासागरे यांची प्रमुख उपस्थिती होती. संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेसह सर्व मानवतावादी महापुरुषांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पूजन व अभिवादन केल्यानंतर जयंती मंडळातर्फे सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला असून या प्रसंगी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष व आयोजक राजेंद्र कांबळे यांनी प्रास्ताविकेतून आपली भूमिका विशद केली. यावेळी पंढरी कोतेवार, राजेंद्र रेड्डी, सचिन दुधबे, बापूराव मिनकीकर, चंद्रकांत करखेले, बाळू गायकवाड यासह जयंती मंडळ पदाधिकारी संदीप बालकोंडे, नागेश भालके, पांडुरंग हवेली, संतोष हवेलीकर, राजेश वाघमारे, संजय सोनटक्के, मारुती गंगासागरे, संजय कांबळजकर, चंद्रकांत हवेली, महादेव सोनटक्के, राजेश हवेलीकर, महादेव गंगासागरे, मोहन गंधारे, शिवाजी हवेलीकर, शिवाजी शिरोढणकर, दिगंबर लोढे, बालाजी गंगासागरे, दिगंबर गंधारे, पांडुरंग हवेलीकर, अजय हवेलीकर, चंद्रकांत हवेलीकर, संतोष सूर्यवंशी, संतोष भालके यासह महिला पुरुषांची उपस्थिती होती. ABS न्यूजसाठी महादेव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
बाबासाहेबांनी जे संविधान निर्माण केली ते समतेचं, समानतेचं, सर्व समान बंधूचं, म्हणून ही जयंती एक आगळी वेगळी असून सर्व विचाराला धरून अनुसरणारी जयंती आहे. या जयंतीमध्ये सर्व महापुरुषाचा अभिवादन मेळावा घेतला होता. जयंतीच्या माध्यमातून अनेक वेळा मी गुणवंत विद्याचा सत्कार बी घेतला होता. या जयंतीच्या माध्यमातून अवयवदान बी घेतले होतं आणि महाराष्ट्रामध्ये नाही तर सर्व महाराष्ट्रामध्ये नायगावमध्ये, नायगाव शहरात, नांदेड जिल्ह्यामध्ये महिला जयंती बी साजरी केली आमच्या निदर्शनात. राष्ट्रीय चर्मकार महासंघ अशी एक संघटना आहे की जिथं समाज आहे तिथपर्यंत पोहोचलेली संघटना आहे. म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या विचारधारेवर सर्व समाज बांधव आज चालत आहे व गुरुदास महाराजांचे विचार सर्व समाजामध्ये ते पेरण्याचे काम करत आहे. म्हणून या ठिकाणी मला ज्यांनी घडवलं ती इथं माझे मार्गदर्शक व माझे गुरु म्हणून मी त्याला संबोधित जातो समाजातले, म्हणजे माधवरावजी गायकवाड साहेब, त्यांनी मला इथं समाजामध्ये उभं केलं. अनेक वर्ष त्यांचे मी विचारावर काम करत आहे. त्यांनी मला जिल्हाध्यक्षपद दिलं व 20 वर्ष झालं मी सातत्य त्यांच्या विचारामध्ये आहे व ही जयंती दरवर्षी साजरी होतेच, पण यावर्षी पुढच्या वर्षी असाच एक वेगळा उपक्रम घेऊन मी जयंती साजरी करणार आहे. मी यावेळेस जयंतीच्या माध्यमातून व DJ असतील व गाण्यावर काही ढोलताशे असतील त्यांचा विचार बंद करून मी या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रम ठेवला होता आज या ठिकाणी. यामध्ये प्रमुख वक्ते म्हणून होते आमचे नेते खांडोळे सर, त्यांनी समाजाला प्रबोधन उद्देशून सांगितले गुरुदास माझे विचार व गायकवाड साहेबांनी बी सांगितले समाजाला उद्देशून विचार. म्हणून सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा तर देताच आणि यापुढे बी असंच सामाजिक उपक्रम चालू राहील. या जयंतीच्या माध्यमातून आमचे मित्र गंगाधर कोतेवार सर यांनी शैक्षणिक साहित्य बी वाटप केलं. तरी आपण सर्व या जयंतीमध्ये मी गेल्या वेळेस जे कामगार मेळावा घेतला होता त्यामध्ये 5 ते 6 लाख रुपये लोकांना वाटप बी झाले त्या शैक्षणिक शिक्षणाकरता जे कामगार लोक आहेत त्यांच्या मुलांना. आणि ते 2 BMS आणि 1 MBBS मुलीला 1-1 लाख रुपये अनुदान बी मिळालेलं आहे त्यामध्ये. व इथून पुढे सामाजिक काही असेल उपक्रम असेल काही असेल मी सहभाग घेऊन या जयंतीचा.